नमस्कार shetkari बांधवांनो, SUMIT HARDWARE AND MACHINE TOOLS, Mondha road, Georai. आम्ही आपल्यासाठी आज घेऊन आलो आहोत बॅटरी पंप, पेट्रोल पंपवर चालणारा थ्री सिक्स्टी कोणत्याही अँगलमध्ये मोडणारा बॅटरी पंपचा नोझल घेऊन आलो आहोत. हे बघू शकता तुम्ही, थ्री सिक्स्टी नोझल आहे, कोणत्याही अँगलमध्ये ॲडजस्ट होतो. हा चालतो कशा प्रकारे हा पण आपल्याला दाखवतो. SUMIT HARDWARE AND MACHINE TOOLS, Mondha road, Georai. हा नोझल पाहिजे असला तर आमच्या खालील नंबरवर संपर्क साधायचा आहे. आता याची ऑपरेटिंग सिस्टम दाखवतो तुम्हाला, चालू करा. हे बघू शकता, जबरदस्त फॉगिंग होत आहे, हाय प्रेशर एकदम. बघू शकता तुम्ही, जबरदस्त फॉगिंग चालू आहे याची. हा थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये ॲडजस्ट होतो. हे बघा, कोणत्याही अँगलमध्ये मोडतो, कुठंही कसाही ओढतो. हे बघा, ऊस फवारणीसाठी, कापूस फवारणीसाठी अत्यंत उपयुक्त नोझल. एकाच वेळी दोन नोझल चालणारे, अत्यंत कमी किमतीमध्ये, जबरदस्त प्रेशर आहे. याचा प्रेशर कसा ॲडजस्ट होतो हे पण दाखवतो तुम्हाला. पुढचा प्रेशर ॲडजस्ट करून दाखवा, कमी जास्त प्रेशर होतो त्याचा, कसा करायचा ते पण दाखवतो. हे बघू शकता तुम्ही, ह्याचा मोड पण चेंज करता येतो. फॉगिंग कमी जास्त कर, एका जागेवर करत असेल एका जागेवर. SUMIT HARDWARE AND MACHINE TOOLS, Mondha road, Georai या ठिकाणी हा नम सम नोझल अवेलेबल आहे. ऑनलाईनही याची घरपोच डिलिव्हरी होईल. अधिक माहितीसाठी आणि अधिक शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.